माझं नाव गोविंद श्रीधर पाठक गेल्या महिन्यातच एकाहत्तर लागलं मला मनाने तब्येत आहे हा गुडघे थोडे दुखायला लागले थल्ली तुमचे एकशे चाळीस झाले लिहून ठेव मी दोन दिवसांनी देतो भाऊ यावेळी काय झालं कोणा भांडून आलात ना कोणाशी तरी तुला माहितीये मी कोण आहे काय करू सुहास मी असाच आहे असेच आवडता मला आणि तो चष्मा द्या इकडे आमचे जावे आता मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव होणार आहेत माझं अकाउंट मला ऑपरेट करू दे ना काही बोलू नका बाबा आज भाजीवालीनी सगळ्यांसमोर ऐका ना बाबा नंतर बोलूया का आपण मला आवरायचं हो हॅलो अबे? काय झालं त्या सुहासला हा कट झाला कुणाचा खुण। माझ्या पत्नीचा माझ्या मुलाने केलंय बाबा काय चाललंय आपण कोर्टात बोलू अभय सर खरंच भीषण परिस्थिती आहे आज ज्येष्ठ नागरिकांची हाताचं बोट धरून आम्ही मुलांना वाढवतो त्यांना जीवनाचा मार्ग दाखवतो त्यांना सक्षम बनवतो त्यांच्या सुखात आपलं सुख बघतो स्वतःच दुःख लपवून आई नजरेच्या बाहेर गेली की दाय पुढे महिनोन महिने तोंडही बघत नाही स्वतःच्या सख्या मुलाला उद्ध्वस्त करताना लाज कशी वाटत नाही या माताराला मुलगा आहे तो माझा काय होईल त्याला याचा विचार केलायत का तुझ काय होईल म्हणून पैसे मागायचे तुम्ही तर स्टार झाला भाऊ सगळीकडे चार कोटी बहात्तर लाख शहाऐंशी हजार शंभर ते माझ्या हक्काचे पैसे आणि मला ते हवेत अपेक्षा तसे आमच्या त्यांच्याकडनं आम्हाला तुमचं नको पैसे पण दिवसात एकदा आमच्या पाठीवर हात फिरून विचार ना की आई कशी आहेस बाबा कसे नॉट युट्यूब चॅनल लाईक कॉमेंट शेअर सबस्क्राईब